नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी स्थापन झालेल्या मांजरी तालुका चिकोडी येथील विविध उद्देश प्राथमिक कृषी सहकारी संघाच्या शहाऐंशीव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत यंदा संघाला तब्बल चोपन्न लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची घोषणा करण्यात आली. तसेच सभासदांना सत्तर सतरा टक्के लाभांश वाटप करण्याचा निर्णय अध्यक्ष मोहन बंडू लोकरे यांनी जाहीर केला. संघामार्फत शेतकऱ्यांना चालू आर्थिक वर्षात आठ कोटी पंच्याण्णव लाख छत्तीस हजार रुपयांचा कर्जपुरवठा करण्यात आला. यावेळी अध्यक्ष लोकरे म्हणाले की, शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि सभासदांना वेळेवर अर्थसहाय्य देणे ही संघाची प्राथमिकता असून संचालकांचा विश्वास व कर्मचाऱ्यांची प्रामाणिक सेवा यामुळेच संस्थेची प्रगती घडून येत आहे. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कुलकर्णी यांनी वार्षिक अहवाल सादर केला. त्यांनी सांगितले की, संघाकडे सध्या दोन हजार एक्केचाळीस सभासद, एक कोटी सात लाख एकोणऐंशी हजार रुपयांचे भागभांडवल तर चार कोटी पंचेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा निधी आहे. सभासद व ग्राहकांकडून दोन कोटी पंधरा लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या आहेत. बँकेकडून सात कोटी सात लाखाचे कर्ज घेण्यात आले असून चार कोटी शहात्तर लाखाची गुंतवणूक करण्यात आली आहे. सभेला उपाध्यक्ष पांडुरंग माने, संचालक परशुराम पवार, ज्योतिराम यादव, दादासाहेब भोजकर, बाबासाहेब कोथळी, रामा कासाई, अण्णासाहेब संकेश्वर, सुवर्णा चव्हाण, माया भिलवडे, मालुताई पाटोळे आदी उपस्थित होते. मान्यवरांमध्ये दत्त शेतकरी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष बबन भिलवडे, शिवाजी सौहार्द संस्थेचे अध्यक्ष अशोक काळविरे, शांतिसागर सौहार्दचे श्रीधर भोजकर, लक्ष्मी क्रेडिट सौहार्द संस्थेचे प्रधान व्यवस्थापक प्रदीप मगेनावर यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार बाबासाहेब गणेशवाडी यांनी केले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.